आणि आता सविस्तर वृत्त. अमरावती जिल्ह्यात अंगणवाडी सेविकांनी आंदोलनादरम्यान आक्रमक पवित्रा घेतल्याचं चित्र आहे. शासनातर्फे बडतर्फच्या नोटिसा दिल्या गेल्या आहेत, तरीही जिल्ह्यातील एकही अंगणवाडी सेविका कामावर हजर झालेली नाही. आतापर्यंत 4 सेविकांना बडतर्फ करण्यात आलं असून तब्बल 2500 सेविकांना आणि मदतनीसांना बडतर्फ करण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहे.
आपल्या मागण्यांसाठी हजारो अंगणवाडी सेविका गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन करत आहेत. दरम्यान सोमवारपासून कामावर हजर न झाल्यास थेट सेवेतून बडतर्फ करण्याचा इशारा जिल्हा परिषदेने या अंगणवाडी सेविकांना दिला होता. मात्र या विरोधात जिल्हा परिषदेसमोर अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्या. जिल्हा परिषदेसमोर त्या आंदोलनाला बसल्या. सरकारविरोधात अंगणवाडी सेविकांनी जोरदार घोषणाबाजी केली. अंगणवाडी सेविकांना दरमहा 26,000 रुपये आणि मदतनीसाला 20,000 रुपये मानधन आणि कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्याची मागणी या अंगणवाडी सेविकांनी केली आहे. गेल्या 4 डिसेंबरपासून जिल्ह्याभरातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हे आंदोलन करत आहेत. यामुळेच जवळपास 2500 अंगणवाडी सेविकांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. तर आतापर्यंत 4 अंगणवाडी सेविकांना सेवेतून बडतर्फ देखील करण्यात आला आहे.
हमारी ताकत, आज तक, आज तक, आवाज, अरे आवाज दो, आज तक, आज तक, अधिकाऱ्यांची मनमानी नहीं चलेगी.
मी 4 डिसेंबरपासून संपावर आहे, कारण आमच्या ज्या मागण्या आहे यामध्ये आमच्या प्रमुख 3 मागण्या आहे. आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार 26,000 मानधन देण्यात यावं, आम्हाला पेन्शन लागू करावी आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार आम्हाला ग्रॅज्युएटी लागू करावी. ह्या आमच्या प्रमुख 3 मागण्या आहे. आणि वारंवार आम्ही मोर्चे वगैरे काढूनही सरकारने आमची दखल न घेतल्यामुळे हा आम्हाला पवित्रा उचलावा लागला. आज 4 तारखेपासून आम्ही संपावर असून अद्यापही आम्हाला लेखी कोणतं आश्वासन दिलेलं नाही आहे. परत शासन आम्हाला धमकावण्याचा प्रयत्न करत आहे, आम्हाला नोटिसा देत आहे, त्याचेही उत्तर आम्ही देत आहे. पण जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही. यापेक्षाही तीव्र करण्याची जर वेळ आली तर ते आम्ही करू निश्चित.
मागील 4 डिसेंबरपासून हा अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मूलभूत मागण्यांना घेऊन विशेष करून मानधनवाढ मिळाली पाहिजे, ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आणि त्या ठिकाणी दरमहा पेन्शन, जगण्याएवढी पेन्शन मिळाली पाहिजे, या संदर्भातल्या 3 मुख्य मागण्या आणि शासनाने जे काही शासन निर्णय काढलेले आहेत ते शासन निर्णयाची अंमलबजावणी सरकारने केली पाहिजे, यासाठी हा संपूर्ण आजचा 34वा दिवस आहे या संपाचा. maharashtra मधल्या 2 लाख अंगणवाडी कर्मचारी आज संपावर आहेत. हा संप मोडण्यासाठी म्हणून अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती प्रशासनाने या ठिकाणी त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत. त्या नोटिसाला कुठलंही कारण नसताना जेव्हा कृती समितीने आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे की नवीन असो की जुन्या त्या महिलांना संपावर जाता येत नाही अशा पद्धतीचं समजा यांनी आम्हाला काही पत्रक दाखवलं तर आम्ही दुसऱ्या दिवशी कामावर जाऊ अशा पद्धतीनं आम्ही सांगितलेलं आहे. त्या म्हणतात की आम्ही भरपूर तुमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. आम्ही या तुमच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय आणि या ठिकाणी प्रामुख्यानं माननीय DCM यांना आमची नम्र विनंती आहे. तुम्ही जे टीव्हीवर सांगताय की आम्ही ह्या मागण्या मान्य केलेल्या आहात तर त्याच्या GR काढा ना. तुम्ही अंगणवाडी मदतनीसाला प्रमोशन देण्याचं ज्यांनी मान्य केलेलं आहे 10 वर्ग पास, त्यांना तुम्ही द्या. आणि अशा पद्धतीचे जे तुम्ही घोषणा केलेली आहे त्या पद्धतीनं सर्व GR काढा, आपोआप संप मिटेल, एवढंच त्या प्रसंगी सांगतो. आणि जबाबदार आंदोलन आहे. जर या ठिकाणी 4 गोष्टीचे जबाब या डेप्टी सीओने दिलं नाही तर ह्या महिला सर्वच्या सर्व महिला डेप्टी सीओ आणि सीओच्या चेंबरमध्ये घुसल्याशिवाय राहणार नाही, हे दखल त्यांनी घ्यावी. दिलीप उटाणे, राज्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी युनियन.